सरपंच साहब, तुम आगे बढ़ो. सरपंच साहब, तुम आगे बढ़ो. बहुत दिल से,
हो,
बहुत दिल से.
कहो दिल से ओमराजे फिर से. तर खरोखरीच चारशे पार कॉन्फिडन्स असला असता तर ह्या दोन पक्षाची फोडाफोडी करावी लागली नसती. आज काँग्रेस मुक्त भारत करायला निघालेले, काँग्रेस युक्त भाजप असं झालेल्या अवस्था आहे. बघा स्टेजवर कोण आहे, ते ओरिजिनल बिचारी चतरंजा उचलून उचलून नेली, ते सुद्धा आता खाजगीत बोलताना सांगतात की काय नशिबी आलंय. मी म्हणतो आता जनतेने तो दहा वर्ष सोसलंय, आता तुम्ही सोसा, सोसण्याशिवाय आता पण लोकांनी निर्णय घेतला. प्रवीण काकड्यांनी मला म्हणले की बाबा तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. प्रवीणजी, मी दुर्लक्ष कधीच केलं नाही, मी कधीच दुर्लक्ष करत नाही. जे ज्यांनी माझ्यासाठी घरचं खाऊन काम केलेली मंडळी आहेत सगळी, त्यांच्या बाबतीत दुर्लक्ष करणं हे पाप समजतो मी, त्यामुळे मी ते कधी केलं नाही. फक्त आता मध्ये जर दोन वर्ष कोरोना बघितला, त्या कोरोनामध्ये खरंच त्या कोरोनामध्ये आपण एकमेकाला भेटी भेटू शकत नव्हतो असं दहशतीचं होतं. आणि ज्या राहुल गांधींना नावं ठेवतात त्यांनी खरं संकट कुठून येणार हे ओळखलं होतं आणि सरकारला सूचना केली की परदेशातनं येणारी विमान सेवा बंद करा. आता भारतात तयार झालेला रोग नव्हता. इथले आपली जर जीवनशैली बघितली तर आपल्या इथं जे स्वर्गवासी झाले त्यातले अनेक जण हे टीव्हीवरच्या बातम्या बघून घाबरून त्यांच्या मृत्यू झाला. आपली इम्युनिटी चांगली आहे. शनीच्या देवळापुढे भीक मागणाऱ्यातला एक सुद्धा कोरोनाने मेला नाही.